ही चटणी जेव्हा तुम्ही खाल तेव्हा तुम्हाला पटणारही नाही की ही कारल्याची चटणी आहे. अशी अप्रतिम होते आणि अजिबात कडू होत नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी मी इथे छोटी छोटी कारली घेतलेली आहे. ही पावशेर कारली आहे, तुम्ही केवढी पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायची आणि त्यातील ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. बिया जून असतील तर काढून घ्यायच्या, कोवळ्या असतील तर तशाच ठेवल्या तरीही चालतील. आता त्याचे एकदम पातळ असे काप करून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने सगळ्या कारल्यांचे आपल्याला पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही पातळ असे काप कराल तेवढे ते कारले लगेच तळली जातात आणि कुरकुरीत होतात. तर इथं सगळी कारली मी अशाच पद्धतीने चिरून घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला मी इथे छोटे 2 चमचे मीठ टाकलेले आहे, त्याचबरोबर 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ते आपल्याला अर्धा ते पाऊण तास तसंच ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर हे बघा भरपूर असं त्यातलं पाणी निघलेलं आहे, त्यामुळे त्या कारल्याचा जो कडूपणा आहे तो निघून जातो. आता हाताने आपल्याला ते पाणी अशा पद्धतीने पिळून ती कारली जी आहे ती चांगल्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहेत. मिठाने आणि हळदीने भरपूर असं त्यातलं पाणी निघून जातं आणि कारल्याचा जो कडूपणा आहे तो कमी होतो. आता ते आपण स्वच्छ पाण्यामध्ये अशा पद्धतीने हाताने स्वच्छ धुवून घ्यायची. स्वच्छ धुवून झाली की एक सुती कापड घ्यायचं आणि सुती कापडामध्ये ही कारली आपल्याला काढून घ्यायची आहेत, निथळून काढून घ्यायची. कापडामध्ये काढून घेतल्यानंतर ते आपल्याला कापडामधून पिळून घ्यायचे आहे. जेवढं त्यातील पाणी काढता येईल तेवढं काढून घ्यायचं, म्हणजे कारल्याचा जो कडूपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो. या पद्धतीने करून बघा. तर हे बघा त्यातलं पाणी पूर्णपणे निघलेलं आहे आणि एकदम ते सुकं सुकं असं झालेलं आहे. आता चटणीसाठी लागणारं साहित्य बघा. इथं मी 2 चमचे फुटाणे डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर कोथिंबीर, अर्धी वाटी होईल इतके शेंगदाणे, लाल सुक्या मिरच्या, लसणाच्या 7-8 पाकळ्या, कढीपत्त्याची 10-12 पाने, 1 चमचा जिरे घेतलेला आहे. लाल सुक्या मिरच्या कमी जास्त प्रमाणात करू शकता तुम्ही, तिखट ज्याप्रमाणे हवे असेल त्याप्रमाणे. आता एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, म्हणजे कारली तळता येतील अशा पद्धतीने आपल्याला तेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ही कारली घ्यायची आणि टाकायची आणि परतवून घ्यायची आहेत. कारली कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहेत. कारली थोडीशी हलकी होतात थोड्या वेळाने, त्यानंतर ती काढून घ्यायची. थंड झाल्यानंतर ती कुरकुरीत होतात. एकाच वेळी मी सगळी कारली तळून घेतलेली आहे. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला सगळ्यात आधी शेंगदाणे घालून घ्यायचे आहे. शेंगदाणे 2-3 मिनटं परतवून झाले की त्याच्यामध्ये उरलेले जे साहित्य आहे ते सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. हे साहित्य आहे ते छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे चटणी जी आहे ती 10 ते 15 दिवस आरामात टिकते.
हे बघा, मस्त असं ते साहित्य परतलेलं आहे. आता हे आपण त्या कारल्यामध्येच काढून घेणार आहे. तेल पूर्णपणे निथळून आपल्याला ते कारल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. लाल सुक्या मिरच्याऐवजी तुम्ही बेडगी पावडर, मिरची पावडर पण वापरू शकता, पण लाल मिरचीने त्याला खूपच छान अशी चव येते म्हणून मी इथं वापरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्सरमधून हे फिरवून घ्यायचं. फिरवण्यापूर्वी आपल्याला अशा पद्धतीने टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मीठ व्यवस्थित असं मिक्स होतं. हे बघा, मिक्सरमधून बारीक केल्यानंतर आपली चटणी तयार आहे. एकदम बारीक करायची नाही, जाडसर अशी ती वाटून घ्यायची. कारल्याची चटणी तयार आहे, नक्की करून बघा.